हॅलो गाईज, माझ्या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत घटस्थापना म्हणजे काय, तिचं महत्त्व, वैज्ञानिक कारणं आणि या परंपरेमागचं तत्त्वज्ञान. घटस्थापना म्हणजे काय? घटस्थापना म्हणजे नवरात्रीची सुरुवात. या दिवशी कलश बसवून त्यात देवीचं आवाहन केलं जातं. हा घट म्हणजे देवीचं आसन आणि ऊर्जेचं केंद्र मानलं जातं. हे कोण करतात? घटस्थापना महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, बिहार, उत्तर भारत जवळजवळ सर्वच भागात केली जाते. घरी, मंदिरात आणि सार्वजनिक मंडळांमध्ये देखील घटस्थापना करून नवरात्रीचा उत्सव सुरू होतो. घटस्थापना का बरं करतात? कलश म्हणजे पंचमहाभूतांचं प्रतीक, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. नारळ शु नारळ जो वर ठेवतात तो शुद्धता व समृद्धीचं प्रतीक आहे. आम्रपत्र वाईट शक्तींना दूर ठेवतं. घटातील पाणी म्हणजे जीवनाचा उगम आणि घटाजवळ पेरलेली ज्वारी म्हणजे भरभराट, शेती आणि नवीन जीवनाचं प्रतीक. आपण देवीची पूजा का बरं करतो? कारण ती स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. नवरात्रीत नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, जसं की शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे. कधी धैर्य, कधी शांती, कधी समृद्धी तर कधी ज्ञान. घटस्थापनेला वैज्ञानिक बाजूसुद्धा आहे. घटाजवळ लावलेला अखंड दिवा घरात वातावरण शुद्ध ठेवतो. ज्वारी किंवा गहू पेरल्याने घरात हरित ऊर्जा तयार होते. मंत्रोच्चारामुळे मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि ताणतणाव कमी होतो. वेगवेगळ्या भागात याला वेगवेगळ्या पद्धतीनं साजरं केलं जातं. महाराष्ट्रात ज्वारी पेरतात, उत्तर भारतात जव पेरले जाते, गुजरातमध्ये गरबा खेळतात, बंगालमध्ये दुर्गापूजेचा भव्य उत्सव होतो. श्रद्धा अशी आहे की घटस्थापना केली की देवीचं घरात आगमन होतं. यामुळे घरात शांती, सकारात्मक ऊर्जा, सौख्य आणि समृद्धी नांदते. घटस्थापनेची पद्धत. घरातील ईशान्य कोपरा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवतात. त्यावर लाल किंवा पांढरा स्वच्छ कपडा अंथरतात. पाटावर माती टाकून त्यात गहू, ज्वारी पेरतात. हे अंकुर देवीच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. तांब्याचा किंवा पितळेचा कलश घ्यावा. त्यात पाणी, सुपारी, अक्षता, गंध, नाणी टाकावीत. कलशावर स्वस्तिक चिन्ह काढावं. कलशाच्या तोंडावर पाच किंवा अकरा आम्रपत्र ठेवावीत. त्यात लाल वस्त्र गुंडाळलेला नारळ ठेवावा. नारळावर कापडी दोरा बांधावा. समोर देवीचा फोटो, मूर्ती ठेवावी. मंत्रोच्चार करून देवीचं आवाहन करावं. समई किंवा दिवा लावून अखंड ज्वाला प्रज्वलित करावी. रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती, पूजन करावं.
घटस्थापना ही केवळ देवीपूजा नाही, तर निसर्ग, पंचमहाभूत आणि स्त्री शक्तीचा उत्सव आहे. तुमच्याही घरात यावर्षी घटस्थापना करून देवीचं स्वागत करा आणि सकारात्मक ऊर्जेने घर भरून टाका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you.